एकीकडं ठाकरे बंधूंची महापालिका निवडणुकीसाठी युती झाली आहे, तर दुसरीकडं भाजप आणि शिंदे सेना यांच्या जागा वाटपासाठी बैठका सुरू आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजप आणि शिंदे सेना अनेक ठिकाणी एकमेकांच्या विरोधात लढले. तळ कोकणासह हिंगोली, सांगोल्यात दोन्ही पक्षांमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळाली. त्यानंतर आता सत्तेत असलेले दोन पक्ष महापालिकेसाठी एकत्र आले आहेत, पण यामुळे इच्छुक उमेदवार खट्टू झालेत. मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबईसह अन्य महापालिकांमध्ये भाजप आणि शिंदे सेना एकत्र लढणार आहे. भिवंडी देखील याला अपवाद नाही. शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या बदलापूर अंबरनाथ नगरपालिका शिवसेनेच्या हातून निसटल्या आहेत. इथं अनेक वर्ष शिवसेनेची सत्ता राहिली आहे, पण यंदा इथं पराभव झाल्यानं शिंदे काहीसे बॅकफूटवर गेले आहेत. त्यामुळे आता ते सगळीकडे युतीसाठी आग्रही आहेत. भिवंडी महापालिकेत विजयाची हंडी महायुती फोडेल असं शिंदे यांनी नुकतंच जाहीर केलं. त्यानंतर भाजप कार्यकर्ते अवाक झाले. त्यांनी शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. शिंदे यांच्या विधानामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये कमालीची अस्वस्थता आहे. भिवंडीत युती होणार नाही म्हणून आम्ही गेल्या 3-4 महिन्यांपासून तयारी केली होती, पण आता युती झाली तर आम्ही तयारी केलेल्या जागा भाजपच्या वाटेला जाणार असल्यानं आमची मेहनत वाया जाणार नाही, आमचं स्वप्न भंगणार अशा भावना शिवसेनेच्या एका इच्छुकानं नाव प्रसिद्ध न करण्याच्या अटीवर व्यक्त केल्यात. गेल्या महापालिका निवडणुकीत भाजपनं 19 तर एकसंध शिवसेनं 12 जागा जिंकल्या होत्या. यंदा युतीबद्दल स्पष्टता नसल्यानं भाजप आणि शिंदे सेनेच्या स्थानिकांनी स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली. शिंदे सेनेतील अनेक इच्छुकांनी आपापल्या प्रभागात विविध कार्यक्रम हाती घेतले, पण आता महायुती होणार असल्यानं तशी घोषणा शिंदे यांनीच केल्यानं शिवसैनिकांमध्ये मात्र अस्वस्थता दिसून येते.